कळंबला मनोजदादा जरांगे पाटलांची मुंबई दौऱ्याबाबत जनजागृती. कळंब येथे मराठा सेवकांचा मराठा योद्धा मनोजदादा जरांगे पाटलांच्या मुंबई आझाद मैदानावर उपोषणाला पाठिंबा व किल्ले शिवनेरी शिवजन्मभूमी वर आगमनानिमित्त स्वागत आणि जुन्नर ते चाकण महामार्गावर मनोजदादा जरांगे पाटलांचे बरोबर लाखोंच्या संख्येने सहभागी मराठा बंधू भगिनींचे स्वागत व नाश्तापाणी मुक्काम व्यवस्था तसेच मराठा म्हणून मुंबईस मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याबाबत आवाहन करण्यात आले. यावेळी बाबाजी चासकर, अशोक काळे, प्राध्यापिका सुरेखाताई निघोट, बाळासाहेब रोडे, विकास गायकवाड, भाऊसाहेब बोराडे, योगेश टेमकर, दीपक गवारी, दीपक होले तसेच गणेश वायळ, प्राध्यापक अनिल निघोट, अजय मुळूक, दीपक गवारी, संतोष पवार हे मराठा सेवक हजर होते. तर कळंब ग्रामस्थांचे वतीने नितीन शेठ भालेराव, मयूर भालेराव, कुमार भोकसे, नंदकुमार भालेराव, यशवंत भालेराव यांनी कळंब ग्रामस्थांचे वतीने पाठिंबा देत योग्य ती व्यवस्था करण्याचे जाहीर केले.
कुठं जायचं आता? कुठं जायचं?
तारखेला जुन्नर, आंबेगाव, खेड या मार्गे मुंबईला प्रयाण करणार आहे आणि याची जनजागृती व्हावी, मराठा समाजातील तरुणांना, युवकांना, ज्येष्ठांना माहिती व्हावं आणि त्यांचं या ठिकाणी उत्स्फूर्त स्वागत व्हावं आणि मराठा या आंदोलनाला भरघोस असा पाठिंबा मिळावा या उद्देशाने गेल्या 2 दिवसापासून या तालुक्यामध्ये मराठा समाजाचे समन्वयक हे प्रचार दौरा केला आहे, संबोधित करत आहे आणि त्या निमित्ताने आज आम्ही आपल्या या ठिकाणी कळंब गावामध्ये आलेलो आहोत. या कार्यक्रमाच्या संदर्भामध्ये, नियोजनाच्या संदर्भामध्ये 28 तारखेला जाताना काय नियोजन असावं या संदर्भात माहिती या ठिकाणी आपले मराठा समाजाचे समन्वयक आणि नेते बाबाजी चासकर हे या ठिकाणी देतील. ती आपण ऐकून त्याप्रमाणे पुढील कार्यवाही करावी अशी मी जाहीरपणाने सकल मराठा समाजाच्या वतीनं विनंती करतो आणि बाबाजी शेठला पुढील नियोजनाचं विनंती करतो.
हॅलो. उपस्थित सर्व कळंब ग्रामस्थ आणि मराठा समाजाचे सर्व कार्यकर्ते या ठिकाणी आम्ही गेले 2 दिवस काल जवळजवळ पूर्व भागातील 27 ते 28 गावं जनजागृती मोहीम अशाच प्रकारे राबवत आहे गावागावात. आणि आज जवळजवळ 25 ते 26 गावं झाली आणि अजून या तालुक्यातील जवळजवळ एक 37 ते 38 गावं बाकी आहेत. तर आम्ही एक एक दिवस ते नियोजन करत आहोत आणि आज आपल्या कळंब गावामध्ये आजच्या दिवसाची सांगता ही आपण करत आहोत. तर आम्ही या ठिकाणी येण्यामागचा उद्देश की मराठा आरक्षणाचा जो प्रश्न अनेक वर्ष पेटलेला आहे, स्वर्गीय अण्णासाहेब पाटील यांनी चालू केलेला हा लढा, स्वर्गीय अण्णासाहेब पाटील यांनी बलिदान देऊनही मराठ्यांना न्याय मिळाला नाही. आणि त्यानंतर 2 वर्षापूर्वी क्रांतीसूर्य मनोजदादा जरांगे पाटील यांच्या
रूपाने तो लढा पुन्हा उभा राहिला आणि तो चार्जिंग संपला. हा लढा पुन्हा उभा राहिला आणि 2 वर्षाच्या कालखंडामध्ये आपण कळंब ग्रामस्थ असू, आम्ही पाहत आलोय की आपणही या लढ्यात हिरारीने खूप प्रकारे भाग घेतला आहे आणि या ठिकाणी विविध तुम्ही आंदोलने केलेली आहे. मग कळंबचं कोणतं आंदोलन असेल किंवा माळुंगचे आंदोलन असतील, मंचरचे आंदोलन असतील, त्यात कळंब गावाने सक्रिय सहभाग नोंदवलेला आहे. तर सांगण्यामागचा एवढाच उद्देश आहे का कळंब माळुंगे असेल आणि आपला परिसर असेल, ही नेहमीच क्रांतीची भूमी राहिलेली आहे. आणि 27 तारखेला मनोजदादा जरांगे पाटील शिवजन्मभूमी जुन्नर येथे आंतरवाली सराटीवरून लाखोंच्या संख्येने मराठा, विदर्भ आणि महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील सर्व तालुक्यातील बांधव आंतरवाली सराटीतून लाखो संख्येने आणि लाखो संख्येने गाड्या शिवनेरीला पायथ्याशी रात्री मुक्कामी येणार आहे. आणि या मुक्कामाचं नियोजन आपल्या जुन्नर, आंबेगाव, खेड तालुक्यावर दिलं आहे. तर त्या ठिकाणची व्यवस्था ही आपल्या तिन्ही तालुक्यांना पाहिजे आहे. तर आपण मराठा समाजाचे जेवढे जेवढे कार्यकर्ते आहेत, तर 27 तारखेला शिवनेरी या ठिकाणी आपण सर्वांनी उपस्थित राहून त्या ठिकाणची व्यवस्था पाहायची आहे. आणि त्यानंतर 28 तारखेला पहाटे नारायणगाव मार्गे कळंब गावातून जरांगे पाटील जाणार आहे. तर कळंब ग्रामस्थांना सकल मराठा समाजाच्या वतीने आव्हान आहे की तुम्ही येत्या 8-10 दिवसात एखादी ग्रामस्थांची मिटिंग लावून त्या मिटिंगमध्ये जरांगे पाटलांचं आणि जे लाखो मराठा समाज बांधव इतरत्र जिल्ह्यातून येणार आहे, आपल्या गावातून जाणार आहे आणि नेमकी कळंबगाव हे आपल्या तालुक्याच्या वेशीव पडतं आणि आपल्या आंबेगाव तालुक्याची कुठंतरी मान खाली नाही गेली पाहिजे. म्हणून कळंब या ठिकाणी आता साकोरे असेल, चास असेल, कळंब असेल, माळुंगे असेल, विठ्ठलवाडी, नांदूर, टाकेवाडी गाव असतील, या गावांचा मुख्य चौक म्हणजे कळंब. तर कळंब या ठिकाणी आपण चांगल्या प्रकारे एक नियोजन करूया, जरांगे पाटलांचं स्वागत करूया कळंबच्या वेशीवर, या आंबेगाव तालुक्याच्या वेशीवर, का जेणेकरून सगळ्या समाज बांधवांनी म्हटलं पाहिजे का आंबेगाव तालुक्यात आम्ही प्रवेश केल्यानंतर आमचं जंगी स्वागत झालं. मग कोणाला हार घालायचे असतील, कोणाला बोर्ड लावायचे असतील, कोणाला समाज बांधवांना पाणी वाटप करायचं असेल, कोणाला बिस्किट वाटप करायचं असेल, कोणाला भेळ वाटप करायचं असेल, कोणाला चहाचं वाटप करायचं असेल, यथाशक्ती आपण वाटप करावं. यात कोणी कोणालाही देणगी देऊ नये का बा ही देणगी घ्या आणि तुम्ही करा. तर आणि देणगी जर इथं कोण घेत असेल मराठा समाज बांधव तालुक्यातला, तर ते नाव आम्हाला कळवण्यात यावं. आपली स्वयंस्फूर्तीने वस्तुरूपी आपण स्वतः त्याच्यात सामील होऊ. या ठिकाणी कळंब ग्रामस्थांतर्फे एखादा छोटा मंडप टाकला, येणाऱ्या जाणाऱ्यांना पाण्याची सोय केली किंवा भाकरी आणल्या, चटणी आणली तरी लोक जाता येता पार्सल देऊन खातील आणि जरांगे पाटलांचं इथं भव्य दिव्य स्वागत होईल. त्यांना हार घालू आपण आणि पुढे ते मंचरकडे मार्गस्थ होतील. मंचर ग्रामस्थांतर्फे आजूबाजूच्या गावातर्फे मंचरलाही मोठं भव्य दिव्य स्वागत आहे, पेठला आहे, खेडला आहे आणि चाकण या ठिकाणी आहे आणि तळेगावला आहे आणि लोणावळा मार्गे आझाद मैदानला 29 तारखेला जरांगे पाटील आपल्या मोर्चासाठी पोहोचणार आहे आणि त्या ठिकाणी बेमुदत आमरण उपोषण लाखोच्या मराठा बांधवांच्या उपस्थितीमध्ये मुंबईत करणार आहे. तरी आपल्या सर्वांना विनंती आहे की आपण या तिन्ही दिवस आपली कामं बाजूला ठेवू, कारण गेल्या वेळेस मुंबई दौरा जो जरांगे पाटलांचा झाला त्यात एक आपण अनुभवलं का महायुतीच्या काळात एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना वाशीच्या सभेमध्ये जो आपल्याला GR दिला आणि त्या GRमध्ये आपल्या मागण्या पूर्ण केल्या आणि त्यावर मराठ्यांनी आनंद उत्सव साजरा केला. परंतु नंतरच्या काळात सरकारची कुठं माशी शिंकली हे सरकारलाच माहिती. तर तो GR पारित करण्यासाठी आज आपण पाहतोय का आपल्याला कुणबी दाखले काढायचे, परंतु कुणबी दाखले काढत असताना ज्या आपल्याला अडचणी येतात कागदपत्र काढण्यासाठी, आपल्याला जात पडताळणीसाठी ज्या ज्या अडचणी येतात, जे सरकारने शिंदे समिती नेमलेली आहे त्या शिंदे समितीचं काम थोडं सावकाश गतीने चालू आहे. तर जात पडताळणीला शिंदे समितीची एक कमिटी ही कायमस्वरूपी असावी का जेणेकरून आपली जात पडताळणी ही शिंदे समितीमार्फत म्हणजे आपल्या समाजाच्या अधिकाऱ्यांमार्फत व्हावी, का जेणेकरून आपल्या त्रुटी आपला समाज दाखवून देतो. ज्यावेळेस महसूलला आपण एखादा कागद काढायला जातो तर त्या ठिकाणी आपल्याला कागद वेळेवर भेटत नाही. आता या ठिकाणी काही लोकांचा प्रश्न असतो, गावागावात आम्हाला विचारतात का जरांगे पाटलांनी आंदोलन केलं त्याचं फलित काय झालं. परंतु मी सांगू इच्छितो की पूर्वी फक्त शाळेच्या दाखल्यावर कुणबीचं सर्टिफिकेट मिळत होतं, परंतु आज तागायत 2 वर्ष झाले जरांगे पाटलांनी आंदोलन केल्यापासून 14 डॉक्युमेंटवर कुणबीचं प्रमाणपत्र मिळतंय आणि ती 14 डॉक्युमेंट आपण कोणत्याही ई सेवा केंद्रात गेलं तर 14 डॉक्युमेंट, मग तुमचं खरेदी खत असेल, तुमचे मृत्यूचे दाखले असतील, तुमचं जुनं एखादं साठे खत असेल, जुना एखादा आहेराचं पत्र असेल तर त्यावर जात लिहिली जायची. तर त्या अशा 14 पुराव्यांच्या आधारे आपल्याला 2 वर्षात या शिंदे समितीने कुणबी प्रमाणपत्र देण्याचं सरकारला लागू केलं आहे. दुसरी गोष्ट अशी का ज्यावेळेस मुंबईतून आपण माघारी फिरलो तर आपण सर्वजण या ठिकाणी समाजकार्यात काम करत असतो. ज्यावेळेस शासनाशी लढत असतो, शासन दरबारी आपला प्रश्न मांडत असतो, शासन ज्यावेळेस GR काढत असतं त्यावेळेस तो GR अंतिम असतो, परंतु तो पारित करणं हे शासनाचं काम असतं. आणि ज्यावेळेस आपल्याला वाशीमध्ये GR दिला आणि खरोखर मागण्या पूर्ण केल्या, परंतु शासनाने तो GR पारित केला नाही, अजून तो GR पारित झाला पाहिजे. दुसरी गोष्ट, आपल्या ज्या वंशावळ जुळवायला ज्या प्रॉब्लेम होत्या का सगळे सोयरे हा जो मुद्दा आहे का रक्ताची नाती जी आपली आहेत, आपला पंजोबा कुणबी आहे परंतु त्याचा भाऊ मराठी आहे, तर याच्या दाखल्याला जे प्रॉब्लेम येतात सगळे सोयरे म्हणजे जर पंजोबा कुणबी असेल तर त्याचा सक्का भाऊ बी कुणबी असतो. कारण ज्या वेळेस समजा या ठिकाणी मयूर भालेराव आणि नितीन भालेराव हे जर दोन सख्खे भाऊ असले आणि त्यांच्या वडिलांचं नाव मी फॉर एक्झाम्पल उदाहरण देतो फक्त, वडिलांचं नाव बुवा समजा अमुक अमुक असेल तर कमीत कमी कागदपत्रावर दोघांच्या वडिलांचं नाव एक असतं. परंतु जर नितीन भालेरावची कास्ट वेगळी लागली मराठा आणि मयूर भालेरावची कास्ट ही कुणबी लागली, परंतु त्यावेळेस ही वंशावळ जुळवायला जो आता प्रॉब्लेम होतो तर हा प्रॉब्लेम दूर होणार आहे. आणि हे कुठेतरी चाल ढकलीचं शासनाचं काम चाललं आहे. तरी आपण मराठ्यांनी ही अंतिम लढाई आहे ही एकत्रपणे लढून जास्तीत जास्त संख्येने आपल्याला कसं मुंबईला जाता येईल, कमीत कमी ज्याला टाइम नाही त्यांनी लोणावळ्यापर्यंत आलं तरी चालेल किंवा मुंबईला पोच करण्यापर्यंत आलं तर चालेल. आणि जी जी वयस्कर माणसं आहे, महिला बंधू भगिनी ही बी घेतली तरी चालतील, आपल्या गावातून गाड्या घेतल्या तरी चालतील. तालुक्यातून आतापर्यंत 10 पिकअपचं नियोजन झालं आहे. आम्ही गावोगावी जातोय, त्या ठिकाणाहून आम्हाला महिला असतील, काही तरुण असतील, ही 5-5 10-10 नावं मुंबईला येण्यासाठी या ठिकाणी आमच्याकडे नोंद झालेली आहे. आणि आम्ही गाड्यांचं नियोजन जे 10 गाड्यांचं आत्ता झालेलं आहे, अजून भविष्यात 10 गाड्यांचं नियोजन होईल. त्याच्यात आपलं कळंब गाव कुठंतरी कमी नको पडायला, आजूबाजूची गावं कमी नको पडायला, म्हणून स्वस्फूर्तीने आपण मुंबईच्या दौऱ्यामध्ये सामील व्हायचं आहे. आणि नक्कीच आपण मराठ्यांना आरक्षण घेतल्याशिवाय आपण या ठिकाणी परतणार नाही, याची सरकारने ती भूमिका घेतली पाहिजे. या ठिकाणी आपले पक्ष कोणतेही असू द्या, परंतु आपण मराठा म्हणून उभे आहोत ही जाणीव आपल्यात झाली पाहिजे. कळंब ग्रामस्थांच्या वतीने जे जे स्वागतासाठी करता येईल, उद्या शिवनेरीला 27 तारखेला मुक्कामी आल्यानंतर नाही म्हटलं तर हजारो गाड्या पुढं कळंब का थांबतील, नारंगावमध्ये थांबतील किंवा मंचर का थांबतील. कारण हा ताफा एवढा लांब लांब असतो का 100-150 किलोमीटरचा ताफा असतो.
यासाठी कळंब गावात काही जर गाड्या थांबल्या तर त्यांची मुक्कामाची सोय करायला लागेल. आपली मंदिरं असतील, आपले सभा मंडप असतील किंवा आपल्या गावातील मंगल कार्यालय असतील, कमीत कमी मराठा बांधवांची त्या ठिकाणी झोपण्याची, सकाळी आंघोळीची सोय झाली तरी ते आपल्याला धन्यवाद देतील. आणि सकाळी थोडंफार कोणी घरून पोहे बनवून आणले, त्यांना नाश्ता भेटला तरी ते चांगलं होईल. आणि आपण आंबेगाव तालुक्याच्या वतीने चांगल्या प्रकारे स्वागत करू. आंबेगाव तालुक्याची नियोजनाची बैठक ही 4-5 दिवसांनी मंचर किंवा मध्यवर्ती ठिकाणी आपण मोठ्या प्रमाणात घेणार आहोत. याला सर्व पक्षीय आणि सर्व मराठा सेवक यांनी उपस्थित राहावं ही विनंती करतो. आणि कळंब ग्रामस्थांच्या वतीने कोणीतरी एक दोन जणांनी बोलावं अशी आम्ही विनंती करतो आणि मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.